पर्यावरणप्रेमी आणि पक्षीप्रेमींसाठी एक आनंदाची बातमी आहे. हजारो मैलाचे अंतर पार करून फ्लेमिंगो पक्षी वीर धरण परिसरात त्यांचं आगमन झाले. पहिल्यांदाच फ्लेमिंगो पक्षी वीर धरण परिसरात आल्यामुळे तो आता कुतूहलाचा विषय ठरत आहे. फ्लेमिंगो पक्षाच्या आगमनाने जणू गुलाबी चादर धरण परिसरात पसरल्याचं चित्र दिसत आहे. पक्षीप्रेमींसाठी ही एक पर्वणी असून फ्लेमिंगो पाहुण्यांना पाहण्यासाठी पर्यटकांची वीर धरणाकडे गर्दी होऊ लागली आहे. वीर येथील प्रसिद्ध फोटोग्राफर, पर्यावरणप्रेमी राहुल समगीर व उमेश समगीर यांनी फ्लेमिंगो पक्षाच्या थव्यांचे चित्रीकरण करून सोशल मीडियावर अपलोड केले आहे. गुलाबी किंवा फिक्या गुलाबी रंगाचे दिसायला आकर्षक असणारे उथळ आणि पाणथळ जागी थव्याने राहणारे हे पक्षी अन्नाच्या शोधात कायमच स्थलांतर करीत असतात. परदेशी फ्लेमिंगो पाहुण्यांनी वीर धरण परिसरातला आपला एक दिवसाचा मुक्काम आटपून त्यांनी दुसरीकडे स्थलांतर केला असल्याचा अंदाज समगीर यांनी व्यक्त केलाय, कारण दुसऱ्या दिवशी हा थवा धरण परिसरात त्यांना दिसला नाही. या आणि अशा अनेक माहितीसाठी तसेच आपल्या भागातील नवनवीन अपडेटसाठी आपण के पी न्यूज या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.